नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. अम, थांबा थांबा एक मिनिट. हे शब्द माझे नाहीयेत.
अच्छा.
हो, आज आपण ज्या स्रोतांवर म्हणजे ज्यावर सखोल चर्चा करणार आहोत, ही त्याची ओळख आहे. आपल्याकडे आहे इयत्ता सातवीचं नागरिकशास्त्राचं पाठ्यपुस्तक.
वा, ही खूपच रंजक निवड आहे.
आहे ना? आणि आपला उद्देश आहे की या वरवर सोप्या दिसणाऱ्या धड्यातून भारतीय नागरिकत्वाची मूळ संकल्पना, तिची गुंतागुंत आणि आपल्या रोजच्या जीवनावर तिचा काय परिणाम होतो हे समजून घेणे.
नाही, हे खरंच महत्वाचं आहे, कारण आपण अनेकदा मोठमोठे कायदे किंवा घटना दुरुस्त्या यावर बोलतो, पण लाखो मुलांच्या मनात नागरिकत्वाची पहिली ओळख कशी करून दिली जाते हे पाहणं हे खूप इंटरेस्टिंग आहे.
बरोबर.
या पुस्तकात मूलभूत कर्तव्य फक्त दिलेली नाहीयेत, तर ती उलगडून दाखवली आहेत. आणि मला वाटतं या प्रक्रियेत आपल्यालाही काहीतरी नवीन सापडू शकतं.
नक्कीच. तर आजची आपली मोहीम आहे या पाठ्यपुस्तकाच्या पानांमधून प्रवास करायचा आणि मूलभूत कर्तव्यांच्या केवळ यादीपलीकडे जाऊन त्यांच्या मागचा विचार समजून घ्यायचा.
चला तर मग.
सुरुवात करूया. पाठ्यपुस्तकात सुरुवातीलाच मूलभूत कर्तव्यांची एक यादी दिली आहे, पण ती वाचण्याऐवजी मला त्यात जो एक पॅटर्न दिसला त्यावर तुमचं मत जाणून घ्यायला आवडेल.
हो, सांगा ना.
मला असं वाटलं की ही कर्तव्य म्हणजे केवळ नियमांची जंत्री नाही, ती अ, तीन मुख्य स्तरांवर काम करतात. काही कर्तव्य थेट देशाशी संबंधित आहेत.
जसं की?
जसं देशाचं सार्वभौमत्व जपणं, देशाचं रक्षण करणं वगैरे.
मग?
मग काही कर्तव्य समाजाशी संबंधित आहेत, म्हणजे एकोपा वाढवणं, स्त्रियांचा सन्मान करणं, सार्वजनिक मालमत्ता जपणं.
बरोबर.
आणि तिसरा स्तर आहे तो वैयक्तिक विकासाचा. वैज्ञानिक दृष्टी बाळगणं, स्वतःच्या कामात उत्कृष्टता मिळवणं. हे वर्गीकरण योग्य वाटतं का?
अगदी अचूक निरीक्षण आहे आणि हे वर्गीकरण या कर्तव्यांमागची दूरदृष्टी दाखवतं. गंमत म्हणजे ही कर्तव्य अं, मूळ राज्यघटनेत नव्हती.
हो, ती नंतर टाकली आहेत.
हो, एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे स्वर्णसिंग समितीच्या शिफारशींवरून ती जोडण्यात आली. यामागे एक विचार होता की नागरिक केवळ हक्कांबद्दल बोलत आहेत, पण त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत याची जाणीव करून देणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि तुम्ही जे तीन स्तर सांगितलेत ना, राष्ट्र, समाज आणि व्यक्ती, हेच एका आदर्श नागरिकाचे तीन पैलू आहेत. तुम्ही राष्ट्राशिवाय, समाजाशिवाय किंवा वैयक्तिक प्रगतीशिवाय अपूर्ण आहात.
आणि याच वैयक्तिक प्रगतीबद्दलचं एक कर्तव्य मला खूप महत्वाचं वाटतं. देशाची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी व्यक्तिगत आणि सामूहिक कार्यामध्ये उच्चत्वाची पातळी गाठण्याचा प्रयत्न करणे.
हो, हे विलक्षण आहे.
आहे ना? म्हणजे तुमचं वैयक्तिक यश, तुमचं तुमच्या कामात सर्वोत्तम असणं, हे सुद्धा एक देशकर्तव्य आहे.
बरोबर. हे म्हणजे एक प्रकारे भांडवलशाहीतील वैयक्तिक प्रगती आणि समाजवादी विचारातील सामूहिक कर्तव्य यांचा एक सुंदर मिलाप आहे.
तुमची प्रगती ही फक्त तुमची नाही, तर ती देशाच्या प्रगतीचा एक भाग आहे.
अच्छा.
एक शास्त्रज्ञ, एक खेळाडू किंवा एक कलाकार जेव्हा जागतिक पातळीवर उत्कृष्ट कामगिरी करतो, तेव्हा तो केवळ स्वतःसाठी नाही, तर देशासाठी ती उंची गाठत असतो. हे कर्तव्य नागरिकाच्या महत्वाकांक्षांना राष्ट्रीय महत्वाकांक्षेशी जोडतं. ही खूप मोठी कल्पना आहे जी सातवीच्या मुलांना सांगितली जाते.
खरंय, पण अशी मोठी अमूर्त कल्पना केवळ यादीतून कळत नाही. आणि इथेच हे पाठ्यपुस्तक मला खूप हुशार वाटलं.
कसं काय?
त्यांनी या कर्तव्यांचं पालन न केल्यास काय होतं हे दाखवण्यासाठी चार बोलकी चित्र वापरली आहेत. त्या चित्रांमुळे या कर्तव्यांना एक चेहरा मिळतो.
हो, आणि तीच या चर्चेची खरी गंमत आहे, कारण ती चित्र आपल्या आजूबाजूच्या वास्तवावर थेट भाष्य करतात.
पहिलं चित्रच बघा, एका ऐतिहासिक किल्ल्याच्या भिंतीवर एक मुलगा आपलं नाव कोरतोय. हे इतकं कॉमन दृश्य आहे की
की आपल्याला त्याचा आता काही वाटेनसं झालंय.
अगदी. पण जेव्हा आपण कर्तव्यांच्या यादीकडे पाहतो, तेव्हा या एका छोट्या कृतीत दोन मोठ्या कर्तव्यांचा भंग दिसतो. एक म्हणजे सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणे.
आणि दुसरं?
आणि दुसरं आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारसाचे जतन करणे.
बरोबर. आणि या दुसरा मुद्दा जास्त गंभीर आहे मला वाटतं. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान म्हणजे पैशाचं नुकसान. ते ते भरून काढता येईल. पण जेव्हा तुम्ही शंभर दोनशे वर्ष जुन्या दगडावर तुमचं नाव कोरता, तेव्हा तुम्ही फक्त दगड खराब करत नाही, तर तुम्ही इतिहासाचा एक अंश कायमचा पुसून टाकत असता.
हं.
ही एक प्रकारची वैचारिक हिंसा आहे.
वैचारिक हिंसा.
हो. तुम्ही त्या वास्तूच्या कथेपेक्षा तुमच्या क्षुल्लक अस्तित्वाला जास्त महत्त्व देत आहात. हे केवळ नियमभंग नाही, तर आपल्या इतिहासाशी आणि सामूहिक ओळखीशी नातं तोडण्यासारखं आहे.
आता दुसरं चित्र. एक बाई रस्त्यावर सरळ सरळ कचऱ्याची बादली रिकामी करत आहे. हे तर मुंबई, पुण्यात किंवा कुठल्याही शहरात रोज दिसतं.
हो ना.
इथे नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करणे या कर्तव्याचं उल्लंघन तर स्पष्टच आहे. पण मला वाटतं या चित्रात एक सामाजिक विरोधाभासही दडला आहे.
तो कोणता?
बघा, कचरा टाकणारी एक व्यक्ती आहे, पण बाजूने जाणारे नाकाला रुमाल लावून जात आहेत. म्हणजे एका व्यक्तीने कर्तव्याकडे दुर्लक्ष केल्याचा परिणाम दुसऱ्या व्यक्तीच्या स्वच्छ पर्यावरणात राहण्याच्या हक्कावर होतोय.
उत्तम पॉइंट.
इथे हक्क आणि कर्तव्य यांचं नातं अगदी स्पष्ट दिसतं. माझा हक्क तेव्हाच सुरक्षित राहतो जेव्हा दुसरा त्याचं कर्तव्य पार पाडतो.
अगदी. यालाच अर्थशास्त्रात ट्रॅजेडी ऑफ the Commons म्हणतात. म्हणजे जी गोष्ट सर्वांची सामायिक असते, जसं की स्वच्छ हवा किंवा रस्ते, तिची काळजी घेण्याची जबाबदारी कुणीच घेत नाही.
हम्म.
कारण प्रत्येकाला वाटतं की माझ्या एकट्याने काय फरक पडणार आहे. पण जेव्हा प्रत्येकजण असाच विचार करतो, तेव्हा ती सामायिक गोष्टच नष्ट होते.
म्हणून रस्त्यावर कचरा टाकणे ही फक्त एक घाणेरडी सवय नाही, तर तो एक सामायिक अपयशाचा छोटा नमुना आहे.
तर तिसरं चित्र तर आणखी गंभीर आहे. काही तरुण एका सार्वजनिक बसवर दगडफेक करत आहेत, तोडफोड करत आहेत. इथे सार्वजनिक मालमत्तेचे जतन करणे आणि हिंसेचा त्याग करणे या कर्तव्यांचा भंग होतोय. पण मला प्रश्न पडतो की लोक असं का करतात? आपलीच मालमत्ता का जाळतात?
यामागे एक मानसशास्त्र आहे. अनेकदा राग, निराशा किंवा व्यवस्थेबद्दलचा असंतोष तो व्यक्त करण्यासाठी सर्वात सोपं आणि दिसणारं लक्ष्य म्हणजे सार्वजनिक मालमत्ता. बस, रेल्वे हे सरकारचं किंवा सिस्टीमचं प्रतीक बनतं.
अच्छा.
पण लोक हे विसरतात की ती सिस्टीम म्हणजे आपणच आहोत. तो आपल्याच कराच्या पैशातून घेतलेली बस आहे. त्यामुळे बस जाळणं हा व्यवस्थेवरचा राग नाही, तो स्वतःच्याच पायावर दगड मारून घेण्याचा प्रकार आहे.
म्हणजे हे आपण आणि सरकार यातल्या तुटलेल्या नात्याचं लक्षण आहे.
अगदी. जोपर्यंत ती बस माझी आहे ही भावना येत नाही, तोपर्यंत ती सरकारी आहे असं म्हणून तिची तोडफोड होतच राहणार.
आणि चौथं चित्र, हे मला सगळ्यात जास्त विचार करायला लावणारं वाटलं. एका दाराला लिंबू मिरची आणि घोड्याचा नाल टांगलाय.
हो.
वरवर पाहता याचा मूलभूत कर्तव्यांशी काय संबंध? पण पाठ्यपुस्तक याला वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासू वृत्ती अंगी बाळगणे या कर्तव्याशी जोडतं.
हो, आणि हे या पाठ्यपुस्तकाचं धाडस आहे मी म्हणेन, कारण हे थेट आपल्या श्रद्धा आणि परंपरांवर प्रश्नचिन्ह निर्माण करतं.
बरोबर.
राज्यघटना आपल्याला धर्मस्वातंत्र्याचा हक्क देते, पण त्याचवेळी वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगण्याचं कर्तव्यही सांगते. या दोन्हीमध्ये एक तणाव आहे. लिंबू मिरची लावणं ही एक श्रद्धा असू शकते, पण यामुळे वाईट शक्ती दूर राहतात या दाव्याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही.
पण म्हणजे कर्तव्य आपल्याला सांगता आहे की श्रद्धा ठेवा, पण ती डोळे झाकून नको. असं का होतं हा प्रश्न विचारा. हीच जिज्ञासू वृत्ती आहे की नाही?
अगदी बरोबर.
म्हणजे राज्यघटना फक्त बाहेरच्या वर्तनाबद्दल बोलत नाही, तर आपल्या विचार करण्याच्या पद्धतीलाही आकार देऊ इच्छिते.
अगदी बरोबर. वैज्ञानिक दृष्टी म्हणजे नास्तिकता नाही. त्याचा अर्थ आहे कार्यकारणभाव तपासणे, पुराव्यांच्या आधारावर मत बनवणे आणि कोणत्याही गोष्टीला सहज स्वीकारण्याआधी प्रश्न विचारणे. समाजाच्या प्रगतीसाठी ही वृत्ती खूप आवश्यक आहे.
नाहीतर
नाहीतर अफवा, चुकीची माहिती आणि अंधश्रद्धा यांच्यावरच समाज चालेल. त्यामुळे हे लिंबू मिरचीचं चित्र वरवर साधं असलं तरी ते परंपरा आणि आधुनिकता यांच्यातील संघर्षाचं प्रतीक आहे.
या चित्रांवरून आपण काही गुंतागुंतीच्या प्रश्नांकडे येऊया, जे या पाठ्यपुस्तकातच विचारले आहेत.
ठीक आहे.
पहिला प्रश्न, एकाच कारखान्यात एकच काम करणाऱ्या स्त्री आणि पुरुषाला वेगवेगळा पगार मिळतो, हे योग्य आहे का?
उत्तर नाही हे सोपं आहे, पण याला कर्तव्यांशी कसं जोडायचं?
हे हक्क आणि कर्तव्य यांच्या नात्याचं उत्तम उदाहरण आहे.
हो.
समान कामासाठी समान वेतन हा कायद्याने दिलेला हक्क आहे.
पण या हक्काची अंमलबजावणी तेव्हाच होईल जेव्हा समाज म्हणून आपण स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे हे कर्तव्य पाळू. स्त्रीला पुरुषापेक्षा कमी लेखणे, तिच्या कामाचं अवमूल्यन करणे ही एक सामाजिक प्रथा आहे की नाही?
आहे.
जेव्हा कारखाना मालक किंवा समाज हे कर्तव्य मानत नाही, तेव्हा स्त्रीच्या हक्काचं उल्लंघन होतं. म्हणजे एकाचं कर्तव्य हे दुसऱ्याचा हक्क बनतं.
पण आता एक जास्त अवघड प्रश्न. सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षण मिळणं हा त्यांचा हक्क आहे आणि पालकांचं कर्तव्य, बरोबर?
बरोबर.
पण पुस्तकातला प्रश्न असा आहे की जी मुलं घरच्या गरिबीमुळे आईवडिलांना मदत करण्यासाठी काम करतायत, त्यांना शाळेत येण्याचा आग्रह धरणे हा त्यांच्यावर अन्याय आहे का? इथे मात्र उत्तर सोपं नाही.
नाही, अजिबात नाही. ही एक नैतिक द्विधा आहे. एका बाजूला मुलाचं भविष्य आहे, दुसऱ्या बाजूला कुटुंबाची आजची भूक.
हम्म.
वरवर पाहता असं वाटेल की त्यांना शाळेत यायला लावून आपण त्यांच्या कमाईत अडथळा आणत आहोत, जो एक प्रकारचा अन्याय आहे. पण इथेच दूरदृष्टीची गरज आहे. ते शिक्षण नावाचं कर्तव्य आणि हक्क, ते मुळात अशाच मुलामुलींना गरिबीच्या दुष्टचक्रातून बाहेर काढण्यासाठी आहे.
ते कसं?
बघा, जर ते मूल आज कामाला लागलं तर ते तात्पुरती मदत करेल, पण शिक्षण न मिळाल्यामुळे ते आयुष्यभर कमी पगाराच्या असुरक्षित कामांमध्येच अडकून राहील.
आणि त्याची पुढची पिढीही त्याच चक्रात अडकेल.
अगदी बरोबर. या उलट जर आपण आग्रह धरला आणि त्याला शिक्षण दिलं तर तो कदाचित त्या चक्रातून कायमचा बाहेर पडेल. हा तात्पुरता अन्याय नाही, तर भविष्यासाठीची एक गुंतवणूक आहे.
म्हणूनच सरकार मध्यान्ह भोजन, मोफत पुस्तकं, शिष्यवृत्ती यांसारख्या योजना राबवतं.
हो, जेणेकरून शिक्षणाचा भार कुटुंबावर येऊ नये. इथे सरकार आणि नागरिक दोघांनी मिळून हे कर्तव्य पार पाडायचं आहे.
म्हणजे नागरिक आणि सरकार ही एक प्रकारची भागीदारी आहे.
हो, हेच ऐतिहासिक वास्तूंच्या संरक्षणाच्या बाबतीतही दिसतं, नाही का?
हो, नागरिकांनी वारसा जपण्याचं कर्तव्य पार पाडायचं आणि सरकारने त्यासाठी कायदे आणि निधीची तरतूद करायची.
हो, एक प्रगल्भ लोकशाही अशीच चालते. ती केवळ हक्कांची मागणी करत नाही, तर कर्तव्यांची जबाबदारीही स्वीकारते. सरकारने हे केलं पाहिजे असं म्हणणं सोपं आहे.
पण
पण एक नागरिक म्हणून मी काय केलं पाहिजे हा प्रश्न विचारणं म्हणजे खऱ्या अर्थाने नागरिक बनणं आहे.
तर या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की ही मूलभूत कर्तव्य म्हणजे काहीतरी आदर्शवादी, पुस्तकी नियम नाहीत.
अजिबात नाहीत.
ती एका निरोगी आणि प्रगत समाजासाठी आवश्यक असलेलं ऑपरेटिंग सॉफ्टवेअर आहेत. आपला परिसर स्वच्छ ठेवण्यापासून ते वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट एकमेकांशी जोडलेली आहे.
आणि मला वाटतं सर्वात मोठा बोध हा आहे की हक्क आणि कर्तव्य यांना वेगळं करताच येत नाही. ते एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत.
जेव्हा मी रस्त्यावर कचरा न टाकण्याचं माझं कर्तव्य पार पाडतो, तेव्हाच तुम्हाला स्वच्छ रस्त्यावरून चालण्याचा हक्क मिळतो. जेव्हा मी स्त्रियांचा सन्मान करण्याचं कर्तव्य पार पाडतो, तेव्हाच त्यांना समानतेचा हक्क उपभोगता येतो. हक्क हे हवेत तयार होत नाहीत, ते कर्तव्यांच्या जमिनीवरच उभे राहतात.
खरंच. जाता जाता एक विचार सोडून जाते. पाठ्यपुस्तकात पुढे म्हटले की पुढच्या वर्षी आपण देशाचा राज्यकारभार कसा चालतो हे शिकणार आहोत. त्याला जोडून असा विचार करूया की जेव्हा नागरिक आपली कर्तव्य पार पाडत नाहीत.
म्हणजे?
म्हणजे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात, कर चुकवतात, पर्यावरणाची काळजी घेत नाहीत, तेव्हा प्रशासकीय यंत्रणेवर त्याचा किती प्रचंड भार पडत असेल. चांगल्या प्रशासनासाठी केवळ एक चांगलं सरकार पुरेसं आहे की कर्तव्यनिष्ठ नागरिकांशिवाय ते शक्यच नाही, यावर विचार करायला हरकत नाही.